इचलकरंजी शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण दिवसेंदिवस अधिक तापत चालले आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू असून मतदारांपर्यंत थेट पोहोचण्यावर सर्वच पक्ष व आघाड्यांचा भर आहे. याच पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक 15 मध्ये प्रचारासाठी आलेले चार उमेदवार कोकरेमळा परिसरात दाखल झाले. यावेळी मोरया ग्रुपच्या वतीने नागरिकांची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला परिसरातील महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग लाभला. महिलांनी आपल्या दैनंदिन जीवनातील विविध मूलभूत प्रश्न मांडत उमेदवारांसमोर आपल्या समस्या ठामपणे मांडल्या. विशेषतः पिण्याच्या पाण्याची टंचाई, अनियमित वीज पुरवठा, गटारींची दुर्दशा, रस्त्यांची खराब अवस्था तसेच अनेक विषयांबाबत महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यासोबतच युवकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून परिसराच्या विकासाबाबत आपल्या अपेक्षा मांडल्या. यावेळी उपस्थित चारही उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्या. महिलांनी व युवकांनी मांडलेल्या सर्व समस्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील असे ठाम आश्वासन उमेदवारांनी दिले. पाणीपुरवठा सुधारणा, वीज, गटारी व रस्त्यांची कामे प्राधान्याने करण्यात येतील. तसेच अनेकचा विषय आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या माध्यमातून लवकरात लवकर मार्गी लावून तो पूर्णपणे संपवण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. विशेष बाब म्हणजे या बैठकीदरम्यान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे थेट संवाद साधत नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी महिलांसह सर्व नागरिकांच्या समस्या काळजीपूर्वक ऐकून घेतल्या. नागरिकांनी मांडलेल्या अडचणी स्वतः लक्ष घालून सोडवण्यात येतील व प्रभागातील मूलभूत सुविधा सक्षम करण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न केले जातील असे आश्वासन त्यांनी दिले. ही बैठक कोकरेमळा, दातारमाळ, पुजारी गल्ली आणि दुर्गामाता गल्ली या सर्व ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झाली. या बैठकीला उमेदवार तेजश्री अमृत भोसले, ज्योती नागेश पाटील, राजू पुजारी व संतोष शेळके उपस्थित होते. तसेच अमृतमामा भोसले, नागेश पाटील, सुशांत बेडक्याळे यांच्यासह तानाजी भोसले, सागर संकपाळ, पुणेश जैन, अण्णा सुतार, अजिंक्य शिंदे, दिनेश शेटके, अवधूत दिवंटणकर, बंडू सबनावर, दीपक नडगिरी, उदय लांडगे, मलू कोळी व संजय लोणे यांचीही उपस्थिती होती. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या प्रचार बैठका यशस्वीरित्या पार पडल्याची माहिती आपल्या माध्यमातून देण्यात येत आहे.